मित्रांनो, ही कविता आपण जेव्हा एकांतात बसलेलो असतो तेव्हा खूप आपल्याला एकटे एकटं वाटत असतं. आयुष्यात आपल्या जवळची व्यक्ती जेव्हा खूप दुरावत असते तेव्हा मनाला एकांत वाटत असतो. त्यावरतीच ही कविता बनवलेली आहे. कवितेचं नाव आहे मित्रांनो, दूर कुठेतरी. कविता कशी वाटते फक्त सांगायला विसरू नका. पाठ फिरवून जाशी तू दूर कुठेतरी, पाठ फिरवून जाशी दूर कुठेतरी, पावलांचे पडसाद, पावलांचे पडसाद इथे माझ्या उरी, इथे माझ्या उरी. असा रागून जाशी दूर कुठेतरी, असा रागून जाशी दूर कुठेतरी, पेटे फुपाट वनवा चांदण्यांच्या तीरी, पेटे फुपाट वनवा चांदण्यांच्या तीरी. बरसात रे कशी रे दूर कुठेतरी, बरसात रे कशी रे दूर कुठेतरी, येई अंतर मातीचे इथे माझ्या घरी, येई अंतर मातीचे इथे माझ्या घरी. शिंपविशी तू मायेने दूर कुठेतरी, शिंपविशी तू मायेने दूर कुठेतरी, तेव्हा गजरा जुईशी येई माझ्या घरी, तेव्हा गजरा जुईशी येई माझ्या घरी. गुणगुणीशी तू गाणे दूर कुठेतरी, गुणगुणीशी तू गाणे दूर कुठेतरी, उमटते इथे दादाशी मनभरी, उमटते इथे दादाशी मनभरी. इथे खोटीच आवई दूर कुठेतरी, इथे खोटीच आवई दूर कुठेतरी, इथे माझ्या काळजाची उलाढाल खरी, इथे माझ्या काळजाची उलाढाल खरी. मी मनात आहे तुझ्या दूर कुठेतरी, मी मनात आहे तुझ्या दूर कुठेतरी, एवढ्याने जगण्याला येतेसे उभारी, एवढ्याने जगण्याला येतेसे उभारी. आणखी अशा कथा किती सांगू तरी, आणखी अशा कथा सांगू कितीतरी, एवढेच सांगेन मी इथं आहे बरी, एवढेच सांगेन मी इथे आहे बरी. कविता कशी वाटली मित्रांनो, सांगायला विसरू नका फक्त.